नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,051 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 17,707 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 378 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,540 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,825 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 19 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,387 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,575 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आली 850 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,230, सर्वसाधारण दर मिळाला 11,230 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,230 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 152 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला 14,835 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,500 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 999 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,725 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,950 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.